हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीनशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर जे कोणी आपल्या नवीनवर असेल, नवीन चॅनलवर असतील तर प्लीज प्लीज त्यांनी अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी दिसतील. तर हे बघा, आज आहे सोमवार. तर मी दुकानात येऊन बराच वेळ झालं आणि मी येताना तुम्हाला सांगितलं मी कटिंगचं नियोजन कसं करते. ब्लाऊज कट करताना मी एक खट्यात 7, 8, 9 किंवा 10 ते 12 ब्लाऊज हे मी कट करून ठेवते अगोदर आणि नंतर शिवायचं स्टिचिंग मी करते, कारण एका दिवशी 4 किंवा 5 ब्लाऊज होते, मग ते
मग ते ब्लाऊज उरकले जाते. तर समजा एका दिवशी 4 किंवा दुसऱ्या दिवशी आणखी 4, म्हणजे 4 दुणे 8, 2-3 दिवसात ते ब्लाऊज कंप्लीट होतात. पण असं जर आपण कटिंग करायला गेलो तर ब्लाऊज अजिबात उरकत नाहीत. कटिंग करायचं मग शिवायचं, अजिबात ब्लाऊज उरकत नाहीत. त्याच्यासाठी म्हणून तर मग मी अगोदर कट करते. तर कटिंग करून ठेवले म्हणजे ब्लाऊज कसं पटकीने शिवल्या जातात लवकर. तर हे असं आहे मी. तर इथे बघा मी अजून 5 किती हा 8 हा 8 का 9 ब्लाऊज, 9 ब्लाऊज कट केलेले आहे. तरी माझ्याकडून अजून एक राहिलेला आहे, कारण त्याला अस्तर आणायचं आहे मला. तर बघा हे सगळे 5 एका कस्टमरचे आहेत. हे आहेत ना, हे 5 सगळे एका कस्टमरचे आहेत. हे बघा एवढे 7, 8, 9 ब्लाऊज मी कट करून ठेवलेले आहेत. तरी अजून ह्याच्यात एक ब्लाऊज राहिलेला आहे बघा कटिंग करायचं, कारण त्याचं अस्तर माप कसं कट करायचं ते काय ध्यानातच नव्हतं, लिहिलं होतं पण मापाचं ब्लाऊज दुकानात राहिल्यामुळे तसंच राहिला, तो नंतर करता येईल. तर असंच करते मी नियोजन, म्हणजे ब्लाऊज जास्त फास्ट उरकल्या जातात. तर आता ह्यातले बघा मी 2 घेणार आहे शिवायला आणि बाकीचे ठेवून देणार आहेत. तर आज 2 जरी झाले एवढे 8 ब्लाऊज कट करून, 8-9 ब्लाऊज करून तरी भरपूर काम झालं, कारण प्रिन्स कट शिलायचं ब्लाऊज मी हा अस्तर लावून 300 रुपये. आता हे 5 आहेत ते मी साईडला ठेवते, अगोदर एका कस्टमरचे आहेत ते. तर हे साईडला ठेवून देते आणि दुसरे कटिंग करायला हे जे 2 आहेत ते स्टिचिंग करायसाठी घेते. तरी एक ब्लाऊज मी 300 रुपये शिलाई घेते प्रिन्स कट नॉड वगैरे लावून. तर हे 2 मी ब्लाऊज ते शिवणार आहेत. हे 2 आज मी कंप्लीट करणार आहे 6 वाजेपर्यंत. हां ते 2. तर हे असं मी टार्गेट ठेवलेलं आहे, बघूया पूर्ण होते का नाही ते. त्याच्यानंतर बघा आता तर ह्याला बघू जसा टाईम भेटेल तसं काम उरकणार आहे मी.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कंप्लीट करणं माझं महत्त्वाचं आहे, कारण उद्या अजून मला 5 ब्लाऊज शिवायचे, त्याच्यामुळं मी आज हे ठरवलंच आहे की हे 2 ब्लाऊज काढणार आहेत.
तर हे ते बघा, मी 3 वाजल्यापासून तुम्हाला दाखवले मी ते 8-9 ब्लाऊज कटिंग केले. त्याच्यानंतर मी 2 ब्लाऊज स्टिच केले. तर 3 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत, 6च्या अगोदरच झालं. त्यात परत एक ड्रेस पण होता बाईला स्लीव्ज वगैरे बसून फिटिंग अल्टरसाठी आलेला होता. तर हा बघा वन टक्समध्ये शिवलेला आहे. हा असा ब्लाऊज आहे. त्याला स्लीव्ज बघा, जेवढी डिझाईन आली तेवढी घेतलेली आहे आपण इथे बघा. आणि बिना अस्तरचं शिवलेलं आहे. स्लीव्जला अस्तरच नाही लावलं, स्लीव्जला अजिबात अस्तर नाही लावलेलं. आणि तर आता अशा साड्यांना असे ब्लाऊज पीस येते, त्याच्यामुळे हे सगळं पुढची डिझाईन होते म्हणून हे ब्लाऊजला आपण पुढं बसवलेलं आहे. मागं प्लेन आहे, मटका गळा आणि नॉड. हे बघा, मटका गळा आणि नॉड मागं हुकं केलेले आहे. त्याच्यानंतर हा पण दुसरा ब्लाऊज शिवलेला आहे. दोन्ही एका कस्टमरचे येतं. तर हा बघा, हे पण इथं असले पुढं डिझाईन आलेली आहे, त्याच्यामुळे आपण हा पण वन टक्समध्ये शिवलेला आहे. कारण प्रिन्स कट शिवला असता तर हे सगळी डिझाईन प्रिन्स कटमध्ये सुद्धा कट होऊन जाते आणि मग त्याच्यामुळे शिवलाच नाही आपण, डायरेक्ट वन टक्समध्ये शिवलेला आहे. इथं पण स्लीव्जला आपण अस्तर नाही वापरलेलं, कारण आता नाही ह्या साड्यांना असे अस्तर वगैरे आपण स्लीव्जला घेऊ. तर याचा गळा आपण गोलच ठेवलेला आहे आणि नॉड बसवलेले आहे. नंतर पुढं बघा किती छान असे हे ब्लाऊज झालेले आहे याचे. तर हे मी शिवलेले 2 ब्लाऊज कसे वाटले आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.